श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मकर संक्रांती 2025 कधी आहे, तसेच यंदा म्हणजे 2025मध्ये संक्रांत कशावर आहे, तसेच कोणता रंग हा वर्ज्य आहे. चुकूनही आपल्याला या रंगाचा कोणताही ड्रेस, साडी परिधान करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे यावर्षी संक्रांत ही कशावर आलेली आहे, म्हणजेच तिचे वाहन काय आहे, पुण्यकाल काय आहे, उपवाहन काय आहे, तिने कोणते वस्त्र धारण केले आहे, कोणते शस्त्र धारण केलेले आहे, तसेच ती वयाने कशी आहे, या प्रकारची सर्व माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच यावर्षी 2025मध्ये संक्रांत ही कोणत्या दिशेकडे जात आहे आणि कोणत्या दिशेकडे पाहत आहे, तसेच तिचे नक्षत्र नाव काय आहे, या प्रकारची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तसेच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण वाटला असल्यास तुम्ही इतरांना शेअर देखील नक्की करा. हा व्हिडिओ आपला अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे स्किप न करता नक्की पूर्ण बघूया. चला तर आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. मकर संक्रांती 2025 ही शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला येत असते. तर 2025 या वर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. तर पुण्यकाळ त्याचा सकाळी 8:54 ते 4:54 सायंकाळी असणार आहे. मकर संक्रांत म्हणजे काय, तर मकर संक्रांतीला हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्व आहे. मकर संक्रांत म्हणजे सूर्य हा दर महिन्याला राशी बदलत असतो. तर सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्याचं उत्तरायण होत असते, म्हणून त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. आणि सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो हे अतिशय शुभ मानलं जातं. नवीन वर्ष म्हणजे इंग्रजी महिना हा चालू होतो. मराठी महिन्यामध्ये 10व्या महिन्यामध्ये पौष महिन्यात येत असते मकर संक्रांत. आता 14 किंवा 15 या तारखेला शक्यतो मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यामध्ये येत असते, परंतु यावर्षी 14 जानेवारीला मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. तर यावर्षी मकर संक्रांतीने जे जे वाहन आहे तर ते वाहन आहे वाघ, उपवाहन आहे घोडा, तसेच तिने वस्त्र पिवळ्या रंगाचे धारण केलेले आहे, हातामध्ये शस्त्र गदा आहे, तसेच केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे आणि वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे, बसलेले आहे. तसेच जातीने सर्प आहे, धारण मोती केलेला आहे. तसेच ती पूर्वेकडून पश्चिमेकडे या दिशेस जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे.
तसेच तिचे नाव नक्षत्र नाव जे आहे तर ते महोवरी आहे. अशा प्रकारे या 2025चे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा आहे आणि वस्त्र संक्रांतीने पिवळे धारण केलेले आहे. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर आता संक्रांतीचे फल काय आहे? तर पूर्वकालामध्ये द्यायचे दान आहे. तर संक्रांतीला अन्नदान, नवी भांडी, त्यानंतर संक्रांतीला तीळ तसेच गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र आपापल्या परीने जे शक्य होईल ते आपण या दिवशी दान केलेलं अतिशय चांगलं असतं. तसेच असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान किंवा देवदर्शनसुद्धा केलेले अतिशय चांगले असते. त्याचप्रमाणे आपल्याला जर नदीवर किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास जाणे शक्य नसेल किंवा देवदर्शन करण्यास शक्य नसेल तर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ टाकून किंवा गंगाजल टाकून स्नान हे करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दान देखील करायचे आहे. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर किंक्रांत ही 15 जानेवारीला आहे. किंक्रांत म्हणजे काय? तर मकर संक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर राक्षसाला ठार मारण्यात आले होते, म्हणून त्या दिवसाला किंक्रांत असे म्हटले जाते. त्यालाच आपण करिदिन असे देखील म्हणतो. आपण जे गोष्टी दान करतो तर ते दान आपल्याला अतिशय फळ देणारं असतं. सूर्य त्यांना यथाशक्ती तेच दान पुन्हा देत असतं. जसे की आपण या दिवशी नेत्रदान देखील करू शकता, वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता, रक्तदान करू शकता. अशा विविध प्रकारचे दान आपण या दिवशी करू शकतो. तसेच बघा, या दिवशी सुगडं देखील पुजतात. तर अनेक ठिकाणी त्याला खण असे देखील म्हणतात, म्हणजेच ओवसा घेतात. सुगडं हे देखील एक दानच आहे. तर आपल्याला या दिवशी देखील लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि जल हे आपण शक्य झाले तर तांब्याच्या भांड्यामध्येच करावं आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे हळद, कुंकू, तीळ, लाल फूल आणि ओम सूर्याय नमः असे म्हणायचे आहे. तर आपण रोज देखील सूर्याला जल अर्पण केले तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला जल अर्पण नक्की करायचं आहे. तर आपल्याला मकर संक्रांतीला आणि किंक्रांतीला कोणत्या गोष्टी या वर्ज्य करायच्या आहे? तर बघा, आपण संक्रांतीच्या दिवशी म्हणत असतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, म्हणजेच आपल्याला या दिवशी कठोर बोलणे, अपशब्द बोलणे, म्हणजे शिव्या देणे या प्रकारच्या सर्व गोष्टी या टाळायच्या आहे. म्हणजेच कोणाचेही आपल्याला मन दुखवायचे नाही.
त्याचप्रमाणे बघा, तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करत असतात, म्हणून आपल्याला या दिवशी तिळाचे आणि गुळाचे, तीळ आणि गूळ मिक्स असे लाडू देखील द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी वृक्ष, गवत यासारख्या जे झाडं आहेत तर हे सुद्धा तोडणे टाळणे आहे. त्याचप्रमाणे तुळशीसुद्धा आपण या दिवशी तोडू नये. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी गाय, म्हशी म्हणजे पाळीव प्राणी आहे तर ज्या दूध देतात, जसे की शेळी, गाय, म्हैस, तर त्यांनी धार काढणे देखील वर्ज्य करावे. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीला दात घासणे देखील वर्ज्य आहे, परंतु आपण हे असे करू शकत नाही, कारण की आपल्याला ती सवय असते आणि याऐवजी तुम्ही माउथ फ्रेशनर देखील यूज करू शकता. तर हे आपापल्या याच्यावर डिपेंड आहे, परंतु असं म्हटले जाते. त्याचप्रमाणे आपण कामविषयक देखील पालन म्हणजेच ब्रह्मचर्य देखील हे पाळायचं आहे. आता सुगडपूजन म्हणजे काय, तर मकर संक्रांतीला सुगडपूजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर याला काही जण बोळकी किंवा खण असे देखील म्हटले जातात. तर हे 5 सुवासिनींना 5 सुगडं हे असतात. या दिवशी आपण ओवसा भरतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील महिला या करत असतात. ओवसा हा ओटीत घालतात आणि बघा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा आपण या दिवशी देखील करू शकतो. आता मकर संक्रांत म्हटली की हळदी कुंकू हे येतच. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा महिलांना करता येतो. या दिवशी आपण विविध प्रकारच्या वस्तू वाण म्हणून इतरांना, सुवासिनींना देऊ शकतो. त्याचप्रमाणे बघा, आता 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. म्हणजेच आपल्याला 14 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत हळदी कुंकू हे करता येऊ शकतं. त्याचप्रमाणे बघा, संक्रांतीचा जो पहिला दिवस आहे तर तो आपण भोगी म्हणून देखील साजरा करतो. तर या दिवशी मिक्स भाजी करतात. त्याचप्रमाणे तीळ लावलेली भाकरी देखील करतात आणि मुगाची खिचडी देखील करतात. तसेच या दिवशी गुळाची पोळी तीळ लावून केलेली देखील खाल्ली जाते. तर अशा प्रकारे आपण सुगडा पूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकू देखील करायचे आहे. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला आपण कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे आणि कोणता रंग हा घालायचा आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला विशेष असं एक महत्त्व आहे आणि काळा रंग हा मकर संक्रांतीला घातला जातो, कारण की काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि आता थंडीचे दिवस आहे तर सूर्यापासून मिळणारी जी काही उष्णता आहे तर ती शोषून घेतली जाते, त्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळत असते. तर काळे कपडे घालणे हे देखील चांगले आहे. तसेच काळा रंग हा इतर काही धार्मिक कार्यामध्ये आपण अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांतीला काळा रंग हा घालणे अतिशय शुभ मानला जातो. आता बघा, संक्रांती ही जी आहे तर ती दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असते. तर यंदा 2025 या वर्षी संक्रांतीने पिवळा रंग हा वर्ज्य केलेला आहे, पिवळा रंग हा घातलेला आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच काय, महिलांनी कोणताही पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा साडी किंवा फूल हे घालू नये, परिधान करू नये किंवा पुरुषांनी देखील पिवळ्या रंगाचा कोणताही शेड आपण शर्ट हा घालू नये. तर आपण शक्यतो पिवळा रंग यावर्षी हा वर्ज्य करायचा आहे. बघा, त्यानंतर मुलांचं 5 वर्षापर्यंतचे जे मुलं आहेत तर त्यांचे देखील किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण बोरन्हान हे घालू शकता. तर किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत म्हणजे 4 फेब्रुवारीपर्यंत आपण 5 वर्षाच्या आतील मुलांचे born Anand देखील हे करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण मकर संक्रांत 2025 त्याचा पुण्यकाळ, तसेच त्याचे वाहन, उपवाहन, शस्त्र, तसेच त्याचे फल, तसेच किंक्रांत, सुगड पूजन या प्रकारचे, तसेच कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे आणि कोणत्या रंगाचे कपडे आपण घालायचे आहे ही संपूर्ण माहिती आपण बघितली आहे. तर आपणास ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपले नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.